आता आलं रोडवर आमच्या आणि इकडची रोडची परिस्थिती बघा, पावसाने काय केलंय, जाम खड्डा. मित्रांनो, गाडी चालवताना जरा सावकाश चालवा होतो. आणि शिवांश माझा टकला वाजवतोय. <laughs> तर इकडं बघता शिवांश अजिबात ऐकतच नाही, त्याच्या आतरंग गिरा बघायला नको, त्याच्यावर भरपूर लक्ष ठेवायला लागतं. त्याचा अजून चालला तिकडे बिलामध्ये, तिकडे दगडा मारतोय, ते बेलकारी बघताय. नमस्कार मित्रांनो, मी jayesh vhaijekar पुन्हा एकदा स्वागत करतोय आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे साधारण 11 वाजले आणि मित्रांनो 10-15 दिवस एवढा पाऊस होता ना का पावसाने एकदम हैराण करून सोडलं सगळ्यांना. कोकणामध्ये एकतर हाहाकार माजवला आहे आणि सगळीकडे पूरच पूर आणि एवढा वारा, त्याच्यामुळे शेतीचं पण भरपूर नुकसान झालं आहे, झाडं पडली, भरपूर नुकसान झालं आहे. तर मित्रांनो, आज जरा पाऊस कमी आहे, इकडं बघता जरा भरपूरच कमी आहे, म्हणजे सकाळपासून पाऊसच नाही, वातावरण थोडंसं ढगाळ आहे, परंतु आज पाऊस कमी आहे. आणि इकडे माझ्यासोबत शिवांश आहे. शिवांश इकडे बघ, शिवांश बघा काय करतोय, काय करतोय शिवांश, काय करतो?
पाचला फुटतो काच.
कात काढतस, कात हाताला लागली मग मग.
नाही.
आणि आज शिवांशला सुट्ट्या आहे. शिवांश किती दिवस सुट्ट्या आहे तुला?
5 दिवस.
5 दिवस आहे. तुला 5 दिवस काय काय करशील?
खेळीन, सतवलाईन आणि मूत टाकायला.
हा हा, मूठ टाकायला. आपलं भात शेती लावली पण
नाही, आता मूत टाकायला.
आता भात लावला आपण, आता कुठं मूठ टाकशील? हा, कशाला फोडतस?
ती फोडू काय गाच?
पायाला लागली मग,
कसं कसं पायाला तर हा बघा काय मिळाला त्यातून नाही.
पायाला लागल. काय भेटलं ते? खुबी भेटली ना? दाखव पप्पाने, हे दाखव, इकडे दाखव. हा, आणि शिवांश आम्ही खेळायचो पहिले, तुम्ही खेळायचो का कधी?
कुठे? हो, खेळतो.
काय बोलतस?
हा बघ.
तर मित्रांनो, आता आपण चाललो शेतावर फेरफटका मारायला. बघू आपल्या शेताचं काय नुकसान झालंय का. पाणी भरपूर होता शेतामध्ये, भात शेती लावली होती, पण आता आपण चाललो शेतावर, जरा बघू ना शेताची परिस्थिती कशी आहे. माझ्यासोबत शिवांश आहे, इकडे शिवांश खेळत आहे. लहान मुलांसोबत गोष्ट सांगायला खूप मजा येते, त्यांच्या फक्त होला हो नायला ना बोलायचा आणि थोडंसं प्रश्न विचारले का आणखी माझा. तर चला निघूया आता. मित्रांनो, या बाजूला बघता इकडे पेरूचं झाड पण पडलं आहे. माझ्या घराच्या मागे एक शेतावर आहे ना, तर इथं पेरूचं झाड आहे, तो पण पडला. आणि या बाजूला आहे ना मित्रांनो, एक पपईचा झाड होता, तो सुद्धा पडला. इकडं बघताय, म्हणजे आपल्या घराच्या पाठीमागे आहे, हा आपला घर आहे आणि घराच्या पाठीमागे पपईचा झाड होता, तो पण पडला. तर मित्रांनो, हा आहे आपला लक्ष्मीनारायणाचं मंदिर आणि या बाजूला नवीन मंदिर बनतं. हा बघा, बाबदेवाचं छोटंसं मंदिर आहे आपलं आणि इकडं काम चालू आहे. आणि हे कामासाठी लागणारी खडी आणि रेती.
दगड गेला, दगड गेला.
काय झालं शिवांश? हा मग काढ चल. आणि इकडं आपला अर्धा असं मंदिर बांधून झालेलं आहे रेडी. तर छोटंसं मंदिर इकडे आहे, लक्ष्मीनारायण मंदिर, आणि इकडे शिवांश.
आता आलं रोडवर आमच्या आणि इकडची रोडची परिस्थिती बघा, पावसाने काय केलं आहे, जाम खड्डा. मित्रांनो, गाडी चालवताना जरा सावकाश चालवा, अतिशय खड्डा आहेत आणि याच्यामध्ये जर गाडी गेली ना तर नक्कीच पडाल कोण ना कोणतरी. काय बाय. आणि मित्रांनो, मी आता आलोय मिठेखार गावाजवळ रोडवरच आहे आणि इकडे तुम्हाला पाणी दाखवतो. इकडे एक आपली छोटीशी नदी आहे जी पावसाळी वाहते आणि इकडचं पाणी बघा, आज थोडा कमीच आहे तसं बघायला गेलं तर. तर नदीला पाणी बघा. दिवस कसं वाटतंय मित्रांनो? तुम्ही जर आपले जुने व्ह्युअर्स असाल तर आपण एक गाणं शूट केला होता, आई दर्शन घेईन मी, तर त्या गाण्याच्या शूटिंग आपण या टेकडीवर इथे केली होती. आणि हा ब्लॉग मी तुम्हाला एक दिवस दाखवून आपण तुम्हाला त्या स्पॉटवर एकदा कधीतरी घेऊन जाऊ. आणि इकडे आहे ना आपल्या दहावीचा ग्रुप आला होता, माहिती आहे, मागचा ब्लॉग बघितला असेल तर नीता हिल रिसॉर्टला, तर इथं आपण खूप धमाल मस्ती केली होती. तो हाच रिसॉर्ट आहे जो आपल्या शेताच्या अगदी जवळ आहे आणि त्याचा एंट्री गेट इकडून जवळ येतो. हा बघा, इकडून हा रोड आहे आणि रोडच्या आपल्या गावाच्या बाजूने येताना राईटलाच आहे. हा नीता हिल रिसॉर्ट आहे आणि इथं आपण धमाल केली होती. इकडे स्विमिंग पूल वगैरे सर्व आहे. साधारण आता 11:30 वाजलेत आणि मी आता पोचलो आपल्या शेतावरती आणि तुम्हाला दाखवतो आपल्या शेताचा नजारा. तर मित्रांनो, बरेच दिवस पाऊस असल्यामुळे आहे ना इकडं बघा भात शेती अशी झाले, पूर्ण पातळले पूर्ण संपूर्ण. आणि इकडं आपला आहे ना एक नदी येते, वहाळ येतो डोंगरावरून, तो आपला डायरेक्ट शेतामध्ये येते. त्याच्यामुळे ना इकडं भरपूर पाणी झाला होता आणि त्याच्यामुळे आपल्या शेतीचा असे थोडीशी दुरावस्था थोडीशी झाले. तर मित्रांनो, तुम्हाला आणखी दाखवतो. आता इकडचे आपले शेती बहुतेक लावून झाले, तरी पण आहे ना एक शेत लावतात.
ओ चिंबोरी,
इकडं बघताय ते खाली बघा, इथं काही लोक आहेत, ते एक शेत लावायचं वाटतं बाकी होता, तिथे आता लावणी चालू आहे त्यांची. तर मित्रांनो, तुम्हाला आपल्या शेतावरचा लावणीचा व्हिडिओ बघायला भेटला नाही, त्या दिवशी भरपूर पाऊस होता आणि त्याच्यामुळे मला व्हिडिओ करायला जमला नाही, त्याच्यामुळे आहे ना मित्रांनो तुम्हाला तो व्हिडिओ बघायला भेटला नाही. तर इकडं शिवांश पण आहे, हा बघा शिवांश रिओ पितोय ना शिवांश,
ओ स्वदेशी चिंबोरी पकडू.
चिंबोरी. हां, तर मित्रांनो चला आणखी आपल्या ते मोठ्या शेतावरून येऊ. हा आपला छोटा शेत आहे. शिवांशला घेतला खांद्यावर आणि आता आपण चाललो दुसऱ्या शेतात. त्याला इथे एकट्याला नाही सोडू शकत, गवत जाम वाढलाय, त्याच्यामुळे आता आपण चाललो मोठ्या शेतावर. चला आता या कडेकडेने आपल्याला जायचं, इकडून आहे ना या कडेकडेने त्या बाजूला जायचं तिकडं. मित्रांनो, हाच तो वाल आहे जो आपल्या शेतामध्ये येतो. ही आपली शेती आणि इकडून असा वाल येतो. आणि मित्रांनो, हा पूर्ण वाल आहे ना, त्या इकडे एक डोंगर आहे, त्या डोंगरावरून येतो. आणि ह्याला आज पाणी भरपूर कमी आहे, तर पाऊस जाम कमी झाला आहे. रात्रीपासून आहे ना थोडासा पाऊस कमीच झाला जसा बघायला गेला तर. आता थोडं पाणी कमी येतं. आणि मित्रांनो, हा आहे आपला मोठा शेत, इकडे बघताय हा मोठा शेत आहे आणि याच्यामध्ये पाणी पण आता कमी झालं आहे, भरपूर कमी झालं आहे. आई वाटतं फोडून गेले पाणी.
पाणी वगैरे सर्व फोडलं आहे. तर सर्व लोकांनीच पाणी फोडून ठेवलं सर, कारण रात्री कधी पण पाऊस येतो, भरपूर पाऊस पडतोय, त्याच्यामुळे हा आपला शेत आहे असा. तर आपला बांध व्यवस्थित आहे, अजून काय दुरावस्था झाली नाही बांधाची, म्हणजे ते एक बरं आहे. आणि इकडं मित्रांनो बघा भात शेती, इकडं पाणी भरपूर झालं ना, ते भात बघा कसा झाला आहे, पूर्ण पिवळा पिवळा पडला, पूर्ण पातळला आहे.
चला ना.
शिवांश कंटाळला, शिवांशला घेतला खांद्यावर, हा बघा ना शिवांश, शिवांशला मजा येते काय?
हो.
शिवांशला मजा येते, पण माझी सजा झाली. शिवांशला आणायचं म्हणजे हाच मोठा प्रश्न. इकडं हा शेत आणि इकडं आपला हा बांध, तर सर्व ठीक आहे. इकडची लोकांची शेती पण तशीच झाली थोडी थोडी. तर चला मित्रांनो, शेती तर आपण बघितले बऱ्यापैकी आहे, जास्त का आपल्या इकडे शेताचं नुकसान ना बांधाचं वगैरे झालं आहे. तर चला आता जाऊया आपल्या वरच्या नंबरामध्ये, म्हणजे आपण जिथून आलो तिथेच. तिथे आईने काय काय लावलं आहे ना ते पण तुम्हाला दाखवतो. आणि शिवांश माझा टकला वाजवतोय. <laughs> आणि इकडचा नजारा बघा काय जबरदस्त झाला. पावसाचा नजारा बघायला आहे ना एक नंबर मित्रांनो. पण दोन्ही शेता बघितलीत, दोन्ही शेता पण व्यवस्थित आहेत, बांधाला वगैरे खांड वगैरे काय गेले नाही, आंब्यांची झाडं वगैरे पण चांगले आहेत, ते पण पडले वगैरे काय नाही, त्याच्यामुळे आपल्या शेताचं काय जास्त नुकसान झालेलं नाही. आणि इकडं मित्रांनो तुम्हाला दाखवतो, इकडं बघा, इकडे केले आहेत, इकडे आहे शिवांश आणि या बाजूला आईने बघा इकडं आहे ना हळदींची दंड लावलेत, इकडे हळदीचे दंड आहेत. आणि या बाजूला मित्रांनो आईने लावलेत भेंडी, भरपूर भेंडी लावलेत, म्हणजे खाण्यापुरतं आपल्याला चिक्कार आहेत. आणि इकडे मखमाळी लावल्यात. आणि इकडे शिवांश खेळतोय. शिवांश मच्छर लागतंय काय? नाही, चल ये इकडे. आणि आणखी दाखवतो मित्रांनो तुम्हाला आपल्या आईने काय काय लावलंय. तर या बाजूला चायपत्ती इकडं पण आहे आणि या बाजूला काकडी लावले. पण काकडी मित्रांनो आहे ना इकडं बघताय पावसाच्या मुलं पूर्ण हेच झालंय, नासाडे झाले पूर्ण रोपांचे. इकडं बघा पूर्ण वाट लागले, धावल्यात फुलं पण वगैरे आले त्याच्यावर, पण भरपूर पावसामुळे हे जरा बरोबर ना झालेत. इकडं बघता हे पण काकडीच आहे. आणि या बाजूला जिबडी, जिबडीची अवस्था बघा, जिबडींची अवस्था लय खराब झाली, त्याच्यामुळे आपल्याला बोलावं लागेल इथं थोडंसं आपलं नुकसान झालं आहे. आणि या बाजूला मखमाळी लावल्या ताईने, तिकडे तेरी लावलं वाटतं, गोडा तेली आहे, तेरी आहेत. इकडची ही काकडीची माडी चांगली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या आईने इकडशी काकडी वगैरे अशी काय ना काहीतरी लावलेलं आहे, फळभाज्या वगैरे, तर ते आपल्याला खायला नक्की भेटतील. तर मित्रांनो, आता आपण आपला सगळं सर्वे करून झाला आपल्या शेताचा. काकडी आणि जिबडीचा थोडेसे नासाडे झाले, बाकी सर्व व्यवस्थित आहे. भात शेती थोडीशी पातळले, म्हणजे त्याच्यामुळे ती होईल. पाऊस आता कमी झाला, खत मारला तर होईल. तर आता असा आपला आजचा ब्लॉग होता. माझ्यासोबत शिवांश आला होता. शिवांश इकडे बघा, शिवांश, शिवांशला मच्छर लागतं ना शिवांश, खाजवतो तो बघा. <laughs> तर मित्रांनो, आजचा ब्लॉग आपला होता शेतावरचा. आपल्या शेतावर आलो होतो एक फेरफटका मारण्यासाठी, बघायला काय नुकसान झालं की नाही, तर बऱ्यापैकी आहे. तर मित्रांनो, आता आम्ही घरी चाललो आहे, आता निघतो घरी जायला. सर्व शेती बघितली आपण आणि शिवांश इकडे चालला. शिवांश जायचं ना, जायचं ना? हां, छत्री घेतो आपण. शिवांश आता कंटाळलाय, चला निघूया मित्रांनो. तर इकडं बघता शिवांश अजिबात ऐकतच नाही, त्याच्या आतरंगिरा बघायला नको, त्याच्यावर भरपूर लक्ष ठेवायला लागतं. त्याचा अजून चालला तिकडे बिलामध्ये, तिकडे दगडा मारतोय, ते बेलकारी बघतोय. चला आत्ता आपण हा व्हिडिओ इथंच संपवूया. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ लवकरात लवकर बघायला भेटतील. तर चला भेटू नवीनच अशा एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय शिवांश.